ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. आर्वी विधानसभा क्षेत्रातील धडाकेबाज नेतृत्व अशी ओळख असलेले BRS पक्षाचे नेते जयदादा बेलखेडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षामध्ये नुकताच प्रवेश केला. विशेष म्हणजे ज्या स्वराज्य शेतकरी संघटनेमध्ये काम करत होते त्या संघटनेच्या नेत्यांशी चर्चा करून आणि परवानगी घेऊन जयदादा बेलखेडे यांनी प्रहार जनशक्ती पक्षामध्ये प्रवेश केल्याचे सांगण्यात आले. यांचा प्रहार जनशक्ती पक्षामधील प्रवेश अनेकांना धडकी भरवणारा ठरणार हे मात्र खरे. किशोर वाघमारे, ULAT TAPASANI news, Arvi.
प्रहार संघटनेमध्ये कसा काय प्रवेश केला, याबद्दल आपले काय मत आहे?
BRS हे स्वराज्य शेतकरी संघटना आणि BRS यांची युती होती महाराष्ट्रात. मी स्वतः स्वराज्य शेतकरी संघटना एक मी स्वतः चालवत होतो. त्यानंतर माझी शेतकरी संघटना असल्यामुळे BRS बी शेतकऱ्यासाठी काम करत होता आणि महाराष्ट्रात कुठल्या पद्धतीचा शेतकऱ्यावर काहीतरी फायदा झाला पाहिजे म्हणून आम्ही BRS पक्ष जॉईन केला आणि त्याच्यानंतर BRSचं खूप जोरात काम महाराष्ट्रात चाललं. पण काही कारणास्तव म्हणजे BJP सरकारने त्या BRSला दाबण्याचं काम केलं, त्यांच्यावर केसेस केला, त्यांच्या पोरींना जेलात टाकलं. त्यानंतर ते साहेबांच्या वयाच्या हिशोबाने 80-85 वर्षाच्या बापाला वाटते का पोरगी जेलात गेली, तर ते थोडं विचारात पडले होते. तर त्याच्यानी महाराष्ट्रातलं कुठंतरी त्यांनी काम थांबवलं. थांबवल्यावर त्याच्यानंतर मग BRS पक्ष आम्ही आतापर्यंत चालवला. मग नंतर आम्हाला विचार केला की बुवा लढणार का नाही. मी साहेबांना फोन लावला का तुम्ही BRS पक्षाकडून लढवणार का, तर साहेबांनी म्हटलं देखेंगे, कुछ ना कुछ देखेंगे, असं त्यांनी हिंदीच्या भाषेत बोलले. पण मी त्याच्यानंतर पूर्णपणे विचार केला आणि साहेबांनी म्हटलं एक काम करना, किसके भी लिए काम करें तो किसानों के लिए और रोजगार के लिए, इसके लिए काम करो और जो किसान की मजदूरी में यानी कि खेती में जाने वाले आदमी है उनके लिए काम करो, यानी असं त्यांनी त्यांच्या भाषेत त्यांनी सांगितलं.
हो ना.
मग आता जो मी प्रहार जनशक्ती संघ पक्ष आहे बच्चूभाऊ कडू, हे खरं म्हणजे शेतकऱ्यांसाठी काम करते. त्याच्यानंतर शेतकऱ्याचा एक राजा बी म्हटलं बच्चूभाऊ कडूला तर याच्यात काही डाऊट नाही आहे, कारण की बच्चूभाऊ एक गरीब घरचे शेतकरी आहे आणि त्यांना शेतकऱ्याची जाणीव आहे आणि माझं बी तेच विजन आहे आणि बच्चूभाऊचं ते विजन आहे. त्या कारणाने आम्ही प्रहारमध्ये पूर्णपणे ताकद लावली आणि तिथं जाण्याचा प्रयत्न केला. त्यात मनसेचा ऑफर होता आम्हाला, पण मी विचार केला का मनसे खूप चांगला पक्ष आहे, हिंदुत्व पक्ष आहे आणि महत्त्वाचा विषय म्हणजे मनसे एक रोजगारासाठी धावणारा पक्ष आहे. पण महाराष्ट्राच्या नंतर आम्ही विदर्भातला विचार केला आणि विदर्भ म्हणजे आमच्या विधानसभेचा, तर पूर्णपणे तिथं लोक नाही भेटल्यामुळे आम्ही विचार केला. आणि त्याच्यानंतर बच्चूभाऊच्या आम्ही पक्षाचा पूर्ण विचार करून आज मी जे बच्चूभाऊला च्या आशीर्वादाने आज मी प्रहार शक्ती संघटनात चाललो, याचं कारण म्हणजे आर्वी विधानसभा कुठेतरी डेव्हलप होण्याचा मार्ग आहे आणि शेतकऱ्याच्या फायद्याचा विषय असल्यामुळे.
तुम्ही रावसाहेबासोबत पूर्व चर्चा केलेली आहे की त्यांनी सांगितलं की आता आपल्याला काम थांबवायचं आहे आणि तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जो काही योग्य पक्ष वाटेल या महाराष्ट्रामध्ये त्या पक्षामध्ये तुम्ही काम करू इच्छिता आणि नंतर त्या पक्षाला तुम्ही जॉईन करणार, असं तुम्ही त्याच्याकडून पूर्वसूचना म्हणून परवानगी घेतलेली होती का?
हो, चंद्रशेखर रावनी कडे गेलो आणि त्यांच्यासंग विचारलं तर ते एकच शब्द म्हटले का बाबा जय शेतकरी के लिए काम करो, अपना विजन शेतकरी है, क्योंकि किसान के भरोसे अपनी जिंदगी है. तर मी तोच विचार करून मग महाराष्ट्रात एकच पक्ष होता जो म्हणजे आज डकरता वाघ आहे, ते म्हणजे बच्चूभाऊ कडू. तर आम्ही विचार केला का नाही आम्ही पहारमध्ये जायला पाहिजे, तर त्याच्याने ते आम्ही पायरी पकडली आणि आज पहारचा हात पकडला आणि आज आर्वी विधानसभेत सर्वात मोठा झेंडा फैलू, कारण की दोन आमदार बच्चूभाऊ कडूंचे काही त्यांचं राजकीय काही घरचं काही होतं नाही, तरी ते दोन आमदार आज त्यांचे महाराष्ट्रात आहे. भविष्यात त्यांचे 20-25 आमदार 100% महाराष्ट्रासाठी लागेल आणि महाराष्ट्रात शेतकऱ्याचा जो आज बळी घेते बाकी पक्ष, आश्वासन देते, लाडकी बहीण देते, पिकासाठी हे करू ते करू, फक्त हे बाकी पक्ष बोलते, पण बच्चूभाऊ बोलन ते एक पूर्वरेष म्हणून समजू सांगू आणि पक्क 100% बच्चूभाऊ हे शेतकऱ्यासाठी आणि रोजगारांसाठी आणि जे अपंग लोक आहे यांच्यासाठी लढणारा एकमेव व्यक्तिमत्व आहे आणि कुठे बी काही असलं आरोग्यांसाठी हॉस्पिटलसाठी धावून पडणार म्हणजे बच्चूभाऊ कडू. याच्या पुढे जाऊन आम्ही त्यांच्या वाटचालीवर पूर्णपणे आम्हाला विश्वास आहे आणि त्यांनी एक शब्द दिला का आर्वी विधानसभेत तुम्हाला तिकीट आम्ही जाहीर करू, त्या पद्धतीनं आम्हाला त्यांनी म्हटल्याप्रमाणे आम्ही आता ताकदीनं आर्वी विधानसभाच नाही तर विदर्भ या बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली आहेच, पण आता आमची ताकद भेटल्यावर अधिक तो प्रहार संघटना आणि स्वराज्य शेतकरी संघटना हे मिळून कुठेतरी ताकदीचा फायदा होईल आणि शेतकऱ्यांना विश्वास आहे बच्चूभाऊवर, येणाऱ्या काळात काहीतरी शेतकऱ्यांचं भलं होईल. शेतकऱ्यांना काही नाही पाहिजे, फक्त त्यांच्या मालांचा भाव भेटला पाहिजे आणि कुठेतरी शेतकऱ्यांचा एक जो मान आहे शेतकरी म्हणून तो भेटला पाहिजे, तेवढं. बाकी शेतकऱ्यांना दुसरी काहीच आशा नाही.
विद्यमान आमदार साहेब आहे, केचे साहेब आहे, खासदार साहेब आहे. या विधानसभा क्षेत्रामध्ये यापूर्वी गेल्या पंचवार्षिक पूर्वी BJPचे कार्यकर्ता होते दिवे साहेब म्हणून, त्यांचं नाव जिव्हाळ्याचा माणूस म्हणून प्रसिद्ध झालेला होता. परंतु जेव्हापासून निवडणूक झाल्या तेव्हापासून ते लापता झाले. असं काही आपली भूमिका राहणार का या येत्या विधानसभा जर आपल्याला पराजय झाला तर अशी काही भूमिका होणार की लोक कॉन्टॅक्टमध्ये राहणार तुम्ही?
आम्ही काही माझ्या काही घरचा राजकीय विषय नाही आहे. मी आज मी राजकारणी म्हणून लढाई नाही लढत आहे. मी जो विचार केला तो मी पूर्णपणे केला का मला आता मरेंगे तब तक यही साथ देंगे क्या बच्चू भाऊ को छोडेंगे नहीं, कारण की आम्हाला विधानसभेचा पूर्णपणे विचार करायचा आहे. आता तुम्ही आमदाराचं नाव घेतलं, दादाराव केचे, हे आमदारांनी एक वर्षा पहिले आलेले जे काम आहे 500 काही करोडाचे, हे एक वर्षा पहिले उद्घाटन केलं, पण कामाला अजून सुरुवात नाही झाली. याचं कारण का कुठंतरी दादारावजींचा काहीतरी पोटात ते म्हणतात काहीतरी गुरुदक्षिणा नाही गेलेली आहे. त्याच्यानंतर यांनी एक आर्वी ते तळेगाव एक रोड बनवायला यांना कमीत कमी 7 वर्ष लागलं. याचं कारण का कुठंतरी ह्या लोकांना आज तुम्ही विचार करा, हजारोच्या संख्येनं पोरं कॉलेजला जाते, मजूर वर्ग जाते, शेतकरी जाते, त्याच्यानंतर म्हणजे XYZ सर्वांना रोडाने जावं लागते. तर त्या माणूस त्या रोडनं जाताना कमीत कमी आमदार आणि खासदारला दररोज शिवा दिल्याशिवाय जात नाही. याचं कारण का यांच्या फक्त जुमला काम आहे. ह्या जुमला कामामुळे आज आर्वी कंटाळलेली आहे. आर्वीवासियांना हे माहीत.